आणि संपदा आमचे मित्र ऍडव्होकेट साजिद शाकरतील तर मी परिचय देतो माझं नाव ऍडव्होकेट वाजिद खान बिडकर माझे परम मित्र ऍडव्होकेट साजिद शाह आज पुण्यात स्वर्गेट येथे जे प्रकरण घडलेला आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या पाठी पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शा, यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत वायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी के लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाचसट लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फोमेशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण अशी विनंती आहे बोला माहिती बोला स्वारगेट बलात्कार प्रकरणी तो मार्केट या वरून भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करत असतो तो विकून येत असताना स्वारगेट मध्ये गावला येत असताना सुद्धा प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी पहिला हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सफल चौकशी व्हायला पाहिजे सफल चौकशी नंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही ना पण ही ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर या तपास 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 अशा त्यांची मागणी आहे म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवतात काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच प्रकारे मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडला हे सगळं न्याय यंत्रणेवर न्याय ज्योतीवर सोडून द्यावं पोलिस यंत्रणे सोडून द्यावं असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचा आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे

तो जरी जरी असला शिक्षा झालीच पाहिजे हो तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठी मगच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झाले बघ खरच काही त्याच्यासोबत बोलत नाही पैसे तर माझं स्टेटमेंट कुठेही मला मिळून दाखवावं माझं स्टेटमेंट पैसे पैसे जर पेमेंट माझं नाहीये उगल ते माझ्या खात्यावर आणि ते सांगतो सकाळी सुद्धा एखादा फोन आला मला सकाळी हे काय नाही असं हल्ले ते बोलतो येतो अक्षरशः तो दारू घेऊन बोलत होता तर ते आम्ही सांगतोय की काय व्हायला की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आले आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काय असेल तो पुढे तपासाचा भाग नाही आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर तो तो मी इथं सांगितलं तर तो पुरावा नष्ट आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची लोकांची कॉन्फरन्स नाहीये आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत इव्हन तो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस साठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलला असं चालू आहे तर मला असं म्हणायचंय की बघा मी तर तुमच्या समोरच आहे माझे पण तर समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसत आहेत यांच्यावर जर फोकस केलं तुमचा अजून तुम् प्रेक्षक मिळतील

ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं मी बोलत नव्हतो म्हणजे फारस काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी म्हणजे नाही तसं नाही पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही आता तुम्ही बाजू घेतला नाही त्याला फसवलंय कसं फसवलं जे फसवलंय ते तपास यंत्रणा समोर आणून

त्यांच्या हातामध्ये जे झालंय ते समतीने ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता आर्थिक घेवाण देवान आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाहीये असेल तर मला दाखवा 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 दाखवावं मी मी नाही बोलत आणि असतो कारण का मी काय आदर पालन करणार प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोलतोय की मी काय नेतेवर विश्वास ठेवून हेच बापास आता फक्त ह्या कॉन्फरन्स मध्ये आमचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास आम्हाला कंटिन्यू मला तर भरत सात फोन चालू आहे इव्हन दो मी मोठी करायची काही सॅटल करायचं असं आहे आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिले बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या त्यासाठी मी ज्या प्रकारे मी सांगतो ना एक मिनिट ठीक बोला माझ्या आई वडील माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही हो

एकदा केलाय पण दोन महिन्याने केला एक तीन महिन्याने अजिबात त्याला एकदा एकदा गुन्ह्यात त्याला उचललं तो उशी फोन त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि अजून ठिकाणी एका गुन्ह्यातून पूर्णपणे समोर सांगितले की ही व्यक्ती नको तिथो असं मी माननीय न्यायालयात समोर सांगितले आणि यांनी विचारलं की नाणे तिथे काय आहे काय झाले की सोशल मीडियावर सुरेंद्र नाराजी नाराजणी नाराजणी असं काही घ्या नाही नाराजणी आम्हाला कळते ती पूर्ण लेडीज नेल घेऊन गेली हो सी सी कॅमेऱ्याच्या माध्यमात जेव्हा दाखवते आधी गेली आम्हाला गेलेला आणि त्या कॅमेऱ्या पण नाही

सोशल मीडियावर सोशल मीडिया समजतो एकदम आरोप करताय की मुलगी त्याला दाखवलं ना सोशल मीडियावर किती सोशल मीडियाचा पुरावाच मान्य होतो काही काय होता सोशल मीडिया दाखवलं सगळ्या चॅनलला दाखवलेला ते सीसीटीव्ही दाखवलेलं नाही काही चॅनलला दाखवलं आणि याचा कोड रोडाने वापरला तितक बोलतो celebrity गाना सोबत जातात तुम्हाला एक आय चॅनलला ती बुलली बस मध्ये जाऊन प्रोसेस करतो है ना ब सगळे मध्ये मध्ये काय आहे अलाउंस पण त्यांना इथे आधी अजून काही फायदा आता नाही है की जादे क्रेडिटवरोडी आणखी खूप खूप आपण दिसतोय क्रेडिटची माहिती देणार आहोत फाऊल्स जा करते तुम्हाला त्याच्या बेनिफिटिंग वगैरे करायला असेल तर तुम्ही पुरावे आम्हाला द्या आता या ठिकाणी मलाही उत्तर देता येतं त्यांनी दिलेलं आहे तो आता आहे प्रेसचा जो वेळ आहे तो संपत आलेला आहे त्यामुळे प्रश्न आपण हे करावे आणि आपण सोपं असं मानतो मी फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडिया लोकांनी चालू ते चालू नये पोलीस यंत्रणा आणि न्याय देवतेवर आमचा विश्वास होता आहे आणि नाही त्यामुळे आमची फक्त मागणी आहे की जे लोक आहेत बरोबर त्यांनी ते चालू Thank आता सदरचे प्रकरण जे आहे ते न्याय प्रविष्ट आहे त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आमच्या प्रेस कॉन्फरन्स पण तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याची जर त्याने काही चुकीचे केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी त्यांना एक चुकीचे केलं असेल ते पण कोटा समक्ष सत्य येणारच आहे म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलिस आयुक्त साहेबांना देखील निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे जेणेकरून आम्हाला पण आमचे संरक्षण व्हावं ही आमची माननीय पोलिस साहेबांना आयुक्त साहेबांना विनंती सगळं सगळं सोशल मीडिया शुटा, अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे आम्ही फक्त आमचे कर्तव्य बघा शेवटी हे प्रकरण नाही प्रविष्ट आहे जे आरोपीने सांगितले तेच बाजू आम्ही मांडली असं कुठलंही आम्ही असं एक्स्ट्रा बोललेले आहे हा बाकीचे अजून त्याच्यामध्ये अजून वकील आहेत आम्ही दोघंच नाहीयेत आहेत अजून पण दुसरे वकील पण आहेत त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही पण आमची जी, जी भूमिका आहे ती आम्ही कष्ट केली आमचे दोघे त्यांचे भाऊ बोलते द्या उत्तर द्या समज तुम्ही त्यांना करू द्या ऍडव्होकेट वाजिद दु� खान साहेब आणि ऍडव्होकेट सुमित पोटे साहेब हो आहे आहे एकेन कॉपी सगळ्यांना आम्ही देतो माझे मित्र देतो

नाही आता करू शकत नाही कारण आज तो नाही मला उत्तर द्यायला खूप आवडत नाही आज आमची कॉन्फरन्ससाठी आज मी मागूला पण बोललो की त्याचा भाऊ आरोपीचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे त्यांना काय अडचण आहे आणि आपल्याला काय अडचण आहे आम्ही सांगितलं आणि सर एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे मी ती केस तसं आम्ही प्रश्न विचारताय मी थोडंफार गोंधळ किंवा घाबरतो त्याचं कारण काय की मला एक दबाव चार रुपये मारतील केस असेल कोर्टात भीड होते अक्षरशः मारून टाकेल घरी भाजी आणायला निघालोय तर तो बरोबर वकील अशा ज्या थर्टी निघायचं वकील केस लढताना तो फ्री माझ्या करायचा सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो मग दुसऱ्यांना काय मी नीच कसा मध्ये का त्याला वकील म्हणू शकतो मग याला वकील का नाही जसं तुम्ही पत्रकार आहे आम्ही तुमच्याकडे आहोत तुम्ही आमची बाजू मांडतात त्या कायची बाजू मांडतात तुम्ही काय करता भेदभाव करत नाही मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची मी आम्ही माझे शहाजी शाह आम्ही त्याची केस घ्यायची नाही असं तुम्ही का करताय माझं ते म्हण आमचं म्हणणं आहे सर आम्हाला केस जाताना फ्री माइंड करू द्या न्याय देवता सक्षम आहे भारतीय न्याय देवता एवढी सक्षम आहे ती ठरवेल काय पुरा होता की काही बसमध्ये गेली नाही गेली ह्या माणसाला जिथे केलं नाही केलं

पुलिस अनुच्छेद तो वाला बहुत ही ज़्यादा ही होता है तो कहाँ इचार कुछ के लिए ताकत होती है पुलिस अनुच्छेद कुछ के लिए तो कुटा से अनेक कुटे मिलोगे ओह अल्लाह तो उसे आधे कुटी पुरन इनसे आधे कुटे उठे मंदाइयाँ देनी कोई स्थिर नहीं चलती ना उसे नाली सब शांत है हम्म शेषों को स

ते तुमच्या सहकारी मत बाहेर सांगितलं आम्ही सात त्यांचं जे काही मत आहे त्या बाबतीत ते सुद्धा त्यांनी काय विलंबी त्यांचे जे मत होते त्यांचे आमचे याबद्दल कुठलेही चर्चा झाली नाहीये आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं ते आम्ही मानतो आग का बोलू तुम्हीं तुम्हीं नहीं। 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 नहीं या प्रश्नाचं उत्तर त्यांना विनंती का सरांना विचारावं आपण अशी नम्र विनंती नम्र विनंती हा प्रश्न त्याचा आहे त्याला विचारावं समोर आहे असल्यामुळे चांगला वकील म्हटलं मी कुठं म्हणलं की चांगलेच आहे कुठलाही वकील चांगला प्रत्येक वकील हा चांगला आहे

सांगता येत नाही कारण सुरक्षा यंत्राचा जो भाग आहे बोल बोल सर पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी आणलं रिमांडच्या वेळेस त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला व्हीसीवर आणणार सुरक्षेच्या कारणास्तव पण नंतर परत त्याला फिजिकली आणलंय तर बारा तारखेला त्याला फिजिकली आणता का व्हीसीवर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही नाही काहीच नाही आता नाही एवढाच आहे की जगू द्या जगा हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या सुरक्षा संदर्भात अहो एवढंच कशाला तुला भाजीला घेऊन गेलो ती म्हणजे मी नाही तुमच्यासोबत जा तर बघू द्या फक्त एवढंच थँक्यू